नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्चच्या महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर उष्णतात ही वाढ झालेली आहे आणि जे तापमानामध्ये देखील बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर ह्या महिन्यामध्ये जे आहे तर पाण्याचं प्रमाण प्रत्येक पिकाला हे वाढीव लागत असतं आणि पाणी हे जास्तीत जास्त द्यावं लागत असतं. पाणी देत असताना पाणी सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेस पाणी देणं हे फार गरजेचं असतं. त्याचबरोबर पिकाला जे आहे तर जास्त ताण देणं हे फार म्हणजे या दिवसामध्ये देणं चुकीचं आहे, कारण की जे फळ फूल धारणा करतात त्या पिकाला जर पाण्याची कमतरता झाली तर ते फुल ड्रॉप होणं, त्याचबरोबर झाडा झाडाची जे आहे तर वाढ खुटणं आणि त्याचबरोबर जे आहे तर जे लागलेले फुलं आहे त्यानंतर आपण पुन्हा पाणी देतो ताडण देऊन, तर ते फुलांची जास्त प्रमाणात ही गळ होत असते आणि फळाची साईज वगैरे यामध्ये मोठ्या प्रमाणात फटका बसत असतो. शेतकरी मित्रांनो, आता विषय असा आहे की आल्याचे जे बाजार आहे तर त्या बाजाराविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत आपण. आणि मार्च महिन्याचा पहिला आठवडा मार्चमध्ये जे आहे तर बाजारभावामध्ये थोडंसं आपल्याला ग्रीप बघायला मिळत आहे. बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर जे आहे तर फेब्रुवारीचा लास्ट वीकमध्ये बाजारभाव हे दोन हजारपासून तर बावीसशेपर्यंत होते आणि आता मार्चची जी आजची चार तारीख आहे तर आज बाजारभाव थोडेसे आपल्याला आणखीन वाढून बघायला मिळत आहे. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव जे आहे आज ते चोवीस आपलं पंचवीसशेपासून तर सव्वीसशे सरसकटची खरेदी आहे, ॲक्च्युअल खरेदी आहे, जागेवरची खरेदी आहे आणि ह्यापर्यंत रेंज सध्या सुरू आहे सव्वीसशेपर्यंत. सव्वीसशेच्या वरती अजून कुठं सौदे झालेले नाही, झालेले असतील तर त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करा, कारण की बऱ्याचशा ठिकाणी काय होतं आहे की ॲक्च्युअल सौदे वेगळे चालतात आणि व्हॉट्सअपला मेसेज वगैरे वेगळे जातात, त्यामुळे श शेतकरी कन्फ्यूज होतो आणि ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडलेलं त्या शेतकऱ्यांना देण्याची इच्छा असते त्या शेतकरी हे थांबून जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता हा मार्चचा महिना आहे, मार्च महिन्यामध्ये बाजारभाव एवढे डाऊन होणार नाही. बा मार्च महिन्यामध्ये बाजारभावाला तेजी राहील आल्याच्या, कारण मोठ्या प्रमाणामध्ये बेणीची खरेदी ही मार्च महिन्यात चालूच असते. पूर्ण मार्च महिना हा चांगला तेजीत राहू राहू शकतो एखाद्या वेळेस. आणि त्याचबरोबर स मोठ्या प्रमाणामध्ये सुंठीची खरेदी ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर सुंठीमुळे आणि आपलं हे आहे तर आल्याचं बेणं जे पुढच्या वर्षी पुढच्या हंगामात लागवडीसाठी आहे, तर त्यामुळे या दोन्हीचं कॉम्बिनेशन चांगला जुळून आलेलं आहे. त्याचबरोबर त्यामुळे बाजारभावही थोडेसे प्लस राहू शकतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पाण्याचं कमी प्रमाण पडलं असल्यामुळे त्यांनी ह्या महिन्यामध्ये देण्याचा प्रयत्न करा, कारण ह्या महिन्यामध्ये जो बाजार आहे तर बाजार आपल्याला योग्य मिळून जाईल. त्याचबरोबर जे आहे तर कारण की जास्त जर तापमान जर पडलं, आता तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली, आता सध्या मी उन्हातच आहे तर एकदम पायातले बुटंसुद्धा तपायला चालू झालेले की इतकी तापमानात वाढ झालेली आहे आणि पाणी हे जास्त लागतं. मराठवाडा ड्राय एरिया आहे, दुष्काळग्रस्त भाग आहे, तर इथं पाण्याचं बऱ्याचशा अडचणी असतात. तर त्यामुळे विषय असा आहे की पाणी कमी पडल्यामुळे वजनामध्ये मोठ्या प्रमाणात ही घट येते. तर आता चालू आहे समजा बेण्याची अजून स्टार्टिंग चालू झाली नाही, काढणीला अजून तरी बेण्याला चालू झाली नाही, कुठं बेणीसाठी असे समजा भावही अजून बेणीचा पडलेला नाही. तर ह्या आठवड्यामध्ये दहा सात आठ दहा तारखेच्या नंतर मला असं वाटतं बेणीचे भाव पडतील आणि बेणीचे भाव पडल्याच्या नंतर सगळ्या ठिकाणी मग ते हे होईल आणि बाजारामध्ये मला असं वाटतं पुन्हा थोडीशी जे आहे तर उछाल किंवा बा बाजार हे थोडेसे प्लस हे होऊ शकतात. कारण की अजून टायमिंग आहे बेणेसाठी, अजून खरेदी अजून कुठंच झालेली नाही आहे. जे भागामध्ये खरेदी होत असते मग ते व्यापारी भाव पाडतात बेणेचा, तर बा बेणेचा एकदा भाव पाडला की मग त्या बे बेणेच्या भावावरती खरेदी ही स्टार्ट होत असते. पण सध्या तरी अजून बेणेची खरेदी म्हणजे आपण अजून बघितलेली नाही किंवा कोणाचे सौदे झालेले नाही. सध्या ही व्यापारीच सौदे घेत आहे, व्यापाऱ्याचीच लाईन चालू आहे. तर व्यापाऱ्याचे सौदे हे सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल या दराने सध्या सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सव्वीसशे रुपयाचीच आजची खरेदी, कालचेही सौदे सव्वीसशे रुपयाचे आहे आणि सव्वीसशेच्या वर जास्तीत जास्त सव्वीसशे पन्नास इथपर्यंत सौदा हा सध्या खरेदी आहे. ज्या शेतकऱ्यांनी याच्यापेक्षा जास्त दराने जे दिले दिलेले असेल तर त्या शेतकऱ्यांनी कमेंट करावी, गावाचे नाव कमेंट करावं, तालुका ज्या तालुक्याचे असतील तर त्या तालुक्याचा मेन्शन म्हणून करावं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे तर आता प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला पाण्याचा निर्णय घेऊन लागवड केलेली असेल आल्याची, समजा पाण्याचा निर्णय घेऊन आले हे काढून टाकावं. तर पाणी कमी असेल तर आले देणं हे योग्य राहील, पाणी जर व्यवस्थित असेल तर थांबायला काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.